नमस्कार, Anita's kitchenमध्ये आपलं खूप खूप स्वागत. आज आपण मस्त अशी मिठाई बनवणार आहोत, तीही मिल्क पावडर किंवा खवा काह्याच्या कशाचाही वापर न करता अगदी कमीत कमी खर्चामध्ये आणि तेवढीच टेस्टी लागणारी आणि कमीत कमी वेळेमध्ये तयार होणारी ही मिठाई आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. त्यासाठी मी ब्रेड घेतलेले आहेत. ब्रेडचा वापर आज आपण करणार आहोत. तर मी दहा बारा ब्रेड हे घेतलेले आहेत आणि छोटे ब्रेड वापरलेले आहेत. याचा मोठेसुद्धा ब्रेड वापरू शकता. त्याच्यानंतर आपल्याला याच्या ज्या कडा आहेत त्या कट करून घ्यायच्या आहेत. म्हणजे कडा थोड्या डार्कसुद्धा असतात आणि कडकसुद्धा असतात, म्हणून आपल्याला त्या कट करून घ्यायच्या आहेत. आता सर्व कडा कट करून घेतलेल्या आहेत. त्याच्यातील जे टुटी फ्रुटी असते ब्रेडमध्ये तीसुद्धा मी काढून घेतलेली आहे. आणि ह्या ब्रेड क्रम्स जे बनवण्यासाठी आपण ह्या कडांचासुद्धा वापर करू शकतो वेगळ्या पदार्थामध्ये. आता हे सर्व ब्रेड जे आहेत ते आपण एका बाउलमध्ये अशा पद्धतीने लहान लहान तुकडे करून घ्यायचे आहेत किंवा डायरेक्टली हे ब्रेड जे आहेत ते तुम्ही मिक्सरलासुद्धा बारीक करून घेऊ शकता, परंतु हातानेच अगदी सहज हे बारीक होतात. तर पाहू शकता अशा पद्धतीने मी हे अगदी बारीक असे करून घेतलेले आहेत. आता त्यानंतर हे दूध घेतलेलं आहे अर्धी वाटी. हे दूध घालून आपल्याला हे जे पीठ आहे ते मळून घ्यायचं आहे. अगदी दूध घालताना थोडं थोडं करून घालायचं आहे, कारण अगदी कमीत कमी दुधामध्ये हे ब्रेड जे आहे ते छान असे भिजले जातात. अगदी मऊ असं हे पीठ तयार होतं, त्यामुळे अगदी थोडं थोडं करून आपल्याला दूध घालायचं आहे. तर पाहू शकता मस्त असं मऊ हे पीठ मळून घेतलेलं आहे आणि दूध आपलं अर्धच शिल्लक राहिलेलं आहे, म्हणजे सात ते आठ चमच्यांमध्येच आपलं पीठ मळून झालेलं आहे. आता आपण हे झाकून ठेवूयात आणि चाचणी बनवणार आहोत. त्यासाठी कढईमध्ये आपण सव्वा वाटी साखर घातलेली आहे, म्हणजे दीड वाटीला थोडीशी कमीच साखर मी या ठिकाणी वापरलेली आहे, कारण छोटेच ब्रेड आपण वापरलेले आहेत आणि दहा बाराच आहेत त्यामुळे. त्यानंतर एक वाटी पाणी घातलेलं आहे आणि आता आपल्याला ह्याचा पाक करून घ्यायचा आहे. तर हा पाक जो आहे तो आपल्याला एक तारी वगैरे असा काही नाही, थोडासा चिकटसर असा आपल्याला हा पाक बनवायचा आहे. आता त्यानंतर आपण याच्यामध्ये दोन विलायच्या ज्या आहेत त्या अगदी त्यांची तोंड जे आहेत ते अशा पद्धतीने फोडून विलायची टाकलेली आहे. बारीक करून आपण टाकलेली नाही, बारीक करून सुद्धा टाकू शकता. आता आपल्याला ह्याचा पाक करून घ्यायचा आहे. तर पाहू शकता या ठिकाणी साखर वितळी आहे, छान उकळत आहे. असंच आपण दोन तीन मिनटं हे उकळून देणार आहोत. तर आता आपण चेक करूया. तर आपला पाक जो आहे तो थोडासा असा चिकटसर असा झालेला आहे. हात बोटे जे आहेत ते थोडीशी चिकट होतात, तार वगैरे आपल्याला येण्याची वाट पाहायची नाही. आता आपण गॅस बंद करूयात आणि पुढची तयारी करूयात. तर आपलं पीठसुद्धा थोडा वेळ आपण चाचणी होईपर्यंत भिजून दिलेलं आहे. आता आपल्याला छान असं मऊ पीठ हे तयार झालेलं आहे. जर तुम्हाला वाटलं की याला क्रॅक पडतायत तर तुम्ही थोडंसं दूध टाकून हे पुन्हा मळून घेऊ शकता. तर आपण आता अशा पद्धतीने हातावरती एक छोटा गोळा घेतलेला आहे आणि आपल्याला पेढ्याच्या आकाराचा हा तयार करून घ्यायचा आहे. एक पेढ्यांचा आकार आपण यांना देणार आहोत. तर मस्त असा हातावरती आपला क्रॅक न जाऊ देत आहे तयार करायचे आहेत आणि थोडीशी अंगठ्याने मध्ये प्रेस करायचं आहे. म्हणजे अशा पद्धतीने आपण पेढ्याच्या आकाराचे हे बनवून घेणार आहोत. तर पहिला मी बनवून घेतलेला आहे. आता अशाच पद्धतीने आपल्याला बाकीचे सुद्धा अगदी लहान लहानच आपण हे बनवून घेणार आहोत.
अगदी ब्रेडपासून हे मिठाई तयार होते, झटपट तयार होते आणि करायलासुद्धा खूप सोपी आहे आणि खायला तर तेवढीच टेस्टी लागते. तर सर्व आता मी या ठिकाणी बनवून घेतलेले आहेत, अगदी मस्त असे तयार झालेले आहेत. तेलसुद्धा तापण्यासाठी ठेवलेलं होतं. तेल हे खूप कडकही नसावं आणि थंडही नसावं, मीडियम असं गरम असायला हवं आणि मीडियम फ्लेमवरतीच आपल्याला हे तळून घ्यायचे आहेत. तर मी यामध्ये जेवढे बसतील तेवढे सुरुवातीला आपण तळून घेणार आहोत आणि थोडेसे तळल्यानंतर आपल्याला मग चमच्याच्या साहाय्याने हलवून घ्यायचे आहेत आणि छान गोल्डन ब्राऊन रंग येईपर्यंत हे आपण तळून घेणार आहोत. थोडेसे तळल्यानंतरच आपल्याला पलटी करायचे आहेत, म्हणजे त्यांना चमचा जे आहे ते क्रॅक वगैरे जात नाहीत. तर अशा पद्धतीने आपण अगदी मीडियम फ्लेमवरती हे मस्त असे गोल्डन ब्राऊन रंग येईपर्यंत तळून घेतलेले आहेत आणि त्यानंतर आता आपण हे काढून घेणार आहोत. मस्त असे पाहू शकता, दिसायलासुद्धा खूप छान दिसत आहेत. आता हे आपल्याला चाचणीमध्ये घालायचे आहेत. तर मी तो व्हिडिओ स्किप झालेला आहे, परंतु आपल्याला चाचणी कोमट असायला हवी आणि हे आपल्याला गरम गरमच याच्यामध्ये तेलातून काढले की लगेच टाकायचे आहेत, म्हणजे छान असा पाक शोषून घेतात. आता राहिलेले सुद्धा आपण हे तळून घेणार आहोत. पहिल्याप्रमाणेच आपल्याला हे छान असे तळून घ्यायचे आहेत आणि ते सुद्धा आपण याच्यामध्ये टाकून घेऊयात. तर मस्त असे आपले सर्व बनवून झालेले आहेत. आता आपण हे पाकामध्ये मुरण्यासाठी साधारणतः एक तासभर ठेवणार आहोत आणि एक तासानंतर आपण हे चेक करूयात. तर एक तास झाल्यानंतर पाहू शकता मस्त असा पाक जो आहे तो याच्यामध्ये मुरलेला आहे आणि मस्त अशी आपली मिठाई अगदी कमीत कमी वेळेमध्ये तयार झालेली आहे. पाहू शकता अगदी रसरशीत अशी तयार होते. तर आपण याच्यावरती आता थोडासा पाक टाकून घेतलेला आहे आणि मी कट करून सुद्धा दाखवणार आहे की आतपर्यंत मस्त असा याचा पाक जो आहे तो मुरलेला आहे. अगदी एक तासामध्ये छान असा पाक आतमध्ये मुरला जातो आणि खायला तर खूप छान टेस्टी असं लागते. आणि पाहू शकता मेहनतसुद्धा कमी आहे आणि त्याचबरोबर याची टेस्टसुद्धा तेवढीच अप्रतिम लागते. आता याच्यावरती थोडेसे आपण जे ड्रायफ्रूट्स आहेत ते बारीक कट करून घेतले आहेत ते टाकून घेणार आहोत. तर तुम्हाला आजची ही डिश sweet dish कशी वाटली मिठाई ते नक्कीच कमेंट करून सांगा. आवडली असेल तर ट्राय करा. त्याचबरोबर चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईबसुद्धा करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि नवीन रेसिपीसोबत. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.